नमस्कार. चला, आज आपण बोलणार आहोत हार्ट चक्राबद्दल, जे आहे आपलं अनाहत चक्र, जे आपल्या हृदयाच्या मधोमध स्थित असतं. आणि ह्याला आपण असं म्हणू शकतो की शरीर आणि आत्म्याला जोडण्याचं ब्रिजचं काम हा अ, चक्रा करतो, किंवा ते डिवाइन एनर्जीशी कनेक्शन आपलं स्ट्रॉंग बनवण्याचं काम हे करतं. शरीर तिकडनं एनर्जी घ्यायची, ही अ, ती एनर्जी आपल्या आत्म्यापर्यंत पोचवायचं महत्त्वाचं काम हे हार्ट चक्र करत असतं. मणिपूर चक्राने आपल्याला रूट चक्राने, म्हणजे मणिपूर चक्र रूट चक्राने आपल्याला शिकवलं मी कोण आहे, ठीक आहे, काय आहे, अशा टाईपचा. आणि हा अ, अनाहत चक्र आपल्याला शिकवतो मी प्रेम आहे. ओके, तर अ, अशा प्रकारे आपण ह्याला समजू शकतो जास्त. हा चक्र म्हणजे आत्म्याचा श्वास आहे असं आपण समजू शकतो, कारण जेव्हा हे ॲक्टिवेट होतं त्यावेळेला आपल्यातला अहंकार पूर्णपणे संपतो आणि एक काइंड ऑफ सॅटिस्फॅक्शन आपल्याला फील होतं किंवा एक एनर्जी फील होते, एक सॅटिस्फॅक्शनची, की मी खुश आहे, मी आनंदी आहे, मी प्रेमात आहे, मी प्रेम आहे, माझ्यामध्येच प्रेम आहे, अशा टाईपची फिलिंग यायला लागते. हा असा ना मधोमध चक्र आहे बघा ना, वरती तीन चक्र आहेत, खाली तीन चक्र आहे आणि हा जो हार्ट हार्ट चक्राचा आहे चक्रा तो मधोमध आहे, हृदयाच्या मधोमध तुमच्या. याला म्हणतात अनाहत चक्र. अनाहत चक्राचा शब्दशः अर्थ आपण जर बघितला तर आघात न झालेला नाद. ओके, ज्याला कोणी तोडू शकत नाही. एकदा हे ऍक्टिव्ह झालं ना त्याचा आवाज इतका लाऊड होईल. आपण म्हणतो ना माझं सबकॉन्शियस माइंड किंवा मग माझी आतली आत्मा काहीतरी बोलते, ते जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल ना त्याचा आवाज म्हणजे हार्ट चक्र आहे. ओके, तुमच्या दल-, मनातून येईल की यार मनातून मला हे करू वाटतंय, ठीक आहे, त्या गोष्टी बरोबर निघण्यासाठी किंवा ते आत्म्याचा आवाज ह्याच्यातून येण्यासाठी तुम्हाला हार्ट चक्र ऍक्टिव्ह करावा लागेल. पण जेव्हा हे ब्लॉक असतं त्यावेळेला तुम्ही असा एकटेपणा फील करू शकता, चिडचिड फील करू शकता किंवा लो एनर्जी फील करू शकता. अशा गोष्टी तुमच्या हार्ट चक्र ब्लॉक असल्यामुळेच होतात. याचं जर स्थान बघितलं तर हृदयाच्या मधोमध आहे. ह्याचं जर मंत्र बघितलं तर यम आहे, य वरती डॉट यम. ओके, आणि ह्याचं, अ, जर एलिमेंट बघितला, हा वायू तत्वाचा आहे, वायू तत्व आहे आणि ग्रीन कलरनी इंडिकेट होतो आपल्या चक्राजमध्ये. ओके, वायू तत्व एवढ्यासाठी की हा कधीही कुठेही पोहोचू शकतो. हा सगळ्या म्हणजे तुम्ही परफ्यूम मारला, वारा त्याच्यामध्ये येणार आणि त्याचं है ना त्याच्या टाईपचं तो बनून जाणार. ठीक आहे, त्याचा वास तो घेणार. ठीक आहे, वायूला स्वतःचा वास नाहीये, तो सगळ्यांच्या रंगामध्ये रंगत असतो, काइंड ऑफ असं म्हणू शकतो है ना. कुठेतरी बॅड ठिकाणी गेला किंवा डस्टबिन आहे किंवा कचरा जिथे आहे अशा टाईपचं, तिथून गेला तरी तो वास अडॉप्ट करतो, पण लगेच त्याच्यापासून मुक्त होतो. म्हणजे तो चांगली गोष्ट पण खूप वेळ धरून ठेवत नाही आणि वाईट गोष्ट पण खूप वेळ धरून ठेवत नाही, तो अगेन आपल्या नॅचरल स्वरूपात येतो असं आपण ह्याला समजू शकतो. किती प्युअर आहे बघा, हा एकदम प्युअरेस्ट फॉर्म आहे हा म्हणजे थोड्या वेळासाठी मे बी तुमच्या रंगात रंगेल, पण अगेन लगेच आपल्या मेन गोष्टीवरती येतो, म्हणजे मेन जे त्याचं तत्व आहे त्याच्यासारखा होतो. याचं ऍक्टिव्हेशनचं जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही ना क्षमा करायला शिकता, let go करायला शिकता, खूप जास्त गोष्टींना होल्ड करून ठेवत नाही, स्वतःला त्रास देत नाही. तुम्हाला असं वाटेल यार का त्रास द्यायचा स्वतःला, का परेशान करायचं, सोडून देऊया, अशा टाईपची एनर्जी तुमच्यामध्ये डेव्हलप व्हायला लागेल. तुमच्या ना एक्सपेक्टेशन कमी होतील. म्हणजे जसा वायू जसं वायू आहे, जसं हवा किंवा जसा सूर्य आहे, जसा चंद्र आहे, अनएक्सपेक्टेड ना ते किती काही देतात आपल्याला, पण आपल्याकडनं परत काही मागत नाहीये ना, मला परत द्या काहीतरी त्याच्या बदल्यात, असं. तुम्ही कुठेतरी ना निसर्गाशी एकरूप होता, कुठेतरी आपण असं म्हणू शकतो की जसं भगवान कृष्ण म्हणत होते वसुंधरा कुटुंबकम, है ना, तशा टाईपचं होऊ शकतं तुमचं, की सगळा माझा परिवार आहे, सगळे माझेच लोक आहे, माझ्याच माझेच अंग आहेत, माझाच पार्ट आहेत, ओके, मी ह्यांच्यापासून का रागवू, अशा टाईपचं होऊ शकतं. खूप पटकन तेवढ्यापुरतं इरिटेट झाला तर, राग आला तरी let go करायला खूप लवकर शिकताल तुम्ही, जेव्हा HeartChakra ऍक्टिव्हेट असतो तुमचा. आणि हे let go वाला पार्ट तुम्ही एवढ्यासाठी करता की तुम्ही स्वतः मुक्त व्हायचं आहे. तुम्हाला ना असं बर्डन घेऊन चालायचं नाही, तुम्हाला एकदम पटकन बर्डन वाटेल की यार का मी एवढं टेन्शन घेऊन चालतोय, का मी एवढा परेशान होतोय, हे पटकन स्वतःलाच कळेल. तुम्हाला स्वतःच वाटेल की यार हे नाही करायचं आहे मला, मला स्वतःला त्रास नाही द्यायचा आहे, असं जाणवेल. तर हे इनॅक्टिव्ह असेल किंवा डिस्टर्ब असेल तर ह्याचा आपण कसं बघू शकतो, शरीरावरती काय परिणाम होतो. मानसिक तर मी सांगितलं की मेंटली इमोशनली खूप लो वाटेल, डाऊन वाटेल, सगळं काही असून पण तुम्हाला वाटेल काहीच नाहीये माझ्याकडे, किंवा मी कसं काय स्वतःला बेटर करू शकतो, अशा टाईपचे फिलिंग येतील आणि एक अनसॅटिस्फॅक्शनमध्ये राहताल, अजून करायचंय, अजून करायचंय, म्हणजे ना ते पळापळ थांबतच नाहीये अशा टाईपचं होईल. कॉम्पिटिशनमध्ये असताल सारखं, समाधानी नाहीये असं होईल. आणि शरीरावरती परिणाम ह्याचा बघितला तर तुम्हाला हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतं, हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम होऊ शकतं, रक्तासंबंधी आजार होऊ शकतो, बीपी वगैरे टाईपचं, ओके, श्वसनाचे आजार होऊ शकतात एखादा, किंवा छातीत सारखं असं धडधड होणं अशा टाईपचं फिलिंग येऊ शकतं तुम्हाला. It means तुमचं HeartChakra ब्लॉक आहे. याचं ब्लॉक व्हायचं मेन कारण आहे भूतकाळातल्या गोष्टी तुम्ही खूप साऱ्या दडून ठेवल्यात. म्हणजे असं आहे की तुम्ही ना पटकन असं काहीतरी बोललात त्याविषयी, म्हणजे मागे दहा वर्षापूर्वी माझ्यावर असं झालं, मी ते दुःख अजून पाळून ठेवलंय, तर मग त्या गोष्टी ना पटकन माझ्या डोळ्यात पाणी आणतील, पटकन त्या गोष्टी तेवढ्याच पेनफुल वाटतील जेवढ्या दहा वर्षापूर्वी होत्या. म्हणजे तुम्ही त्या गोष्टींना लेट गोच नाही केलेला आहे. It means तुमचा हार्ट चक्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टी भरलेल्या आहेत आणि त्यामुळे तुम्ही पुढे नाही जात आहे किंवा पुढे जायला तुम्हाला त्रास होतोय असं आपण म्हणू शकतो. ह्याला बेटर करण्यासाठी तुम्ही काय काय उपाय करू शकता, तर तुम्ही ह्याच्यासाठी ब्रीदिंग एक्सरसाइज करा. काहीही कोणतीही ब्रीदिंग एक्सरसाइज तुमच्यासाठी खूप चांगली राहील. म्हणजे श्वासोश्वास घेताना you have to visualise डोळे झाकून की मी जे श्वास घेते त्याच्यातून ग्रीन लाईट है ना, डिवाइन लाईट माझ्यामध्ये चालली आहे, प्रेम माझ्यामध्ये चाललं आहे. आणि जेव्हा तुम्ही इनहेल करता त्यावेळेला प्रेम तुम्ही आत घेता, एक्झेल करता त्यावेळेला तुम्ही सगळी नेगेटिव्हिटी बाहेर काढता, जे काही स्टक इमोशन्स आहेत एनिथिंग त्या सगळ्या तुम्ही let go करताय ना. हळूहळू तुम्ही रिकामं होताय, तुमचं मन रिकामं होत आहे. You have to visualise असं. आणि दोन ते तीन मिनिटं हे रोज करा, खूप इफेक्टिव्ह राहील तुमच्यासाठी. सकाळी वगैरे केलं, जेव्हा डोक्यामध्ये जास्त गडबड नसते त्यावेळेला केलं तर HeartChakra खूप पटकन ॲक्टिव्ह होईल आणि खूप प्रॉब्लेमपासून पण तुम्हाला वाचवू शकतो. याचे क्रिस्टल्स पण येतात, तुम्ही ना रोज क्वार्ट्सला घेऊ शकता जवळ तुमच्या, त्याचं रॉ क्रिस्टल येतं ते वाला हातात घेऊन तुम्ही श्वासोश्वास केला तरी खूप चांगला आहे. एमरल्ड खूप चांगला आहे HeartChakra ॲक्टिवेशनसाठी. एमरल्ड म्हणजे पन्ना, ओके. तर पन्ना किंवा त्याचं ना असं टम्बलर येतं छोटं छोटं किंवा रॉ स्टोन येतात, ते घेऊन तुम्ही हार्ट चक्राच्या एक्सरसाइज करू शकता. योगासनमध्ये ना तुम्ही तुमचे चेस्ट पूर्णपणे ओपन होणारं एखादं योगासन करू शकता, जसं की कोबरा पोज झाला आहे ना, भुजंगासन किंवा मग कॅमल पोज झाला, ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. ह्यानी खूप जास्त फरक पडेल तुमच्या म्हणजे हृदय हार्ट चक्रावर. नैसर्गिक उपचार जर ह्याच्यासाठी बघितला ना तर काही वेळासाठी डोळ्यासमोर ना असं हिरवळ ठेवा, निसर्गामध्ये थोडासा टाइम घालवा. आता आपल्याला तसं डोंगरावरती वगैरे जाणं पॉसिबल नाहीये, तर तुम्ही असे मोरपंख लावून ठेवू शकता. This is also good for heart chakra ॲक्टिवेशनसाठी. किंवा मग गार्डन वगैरे असतं ना छोटंसं, किंवा तुम्ही बॅल्कनीमध्ये बनवलंय तर तिकडे ना चहा पीत बसा, त्याला बघत बसा, ती एनर्जी आपोआप ऑब्झर्व केली जाईल. किंवा खाली गार्डन असतात सोसायटीचे, तिकडे जिथे हिरवळ असेल ना, जास्तीत जास्त हिरवळ असेल तिकडे जाऊन बसा. सकाळचा काही वेळ ना असं श्वासोश्वास तिकडे घ्या, रिकाम्या पायाने चाला. ह्यानी खूप जास्त तुम्ही ना या निसर्गाशी कनेक्ट करताल तेवढं तुमचं HeartChakra ॲक्टिव्ह होईल. याच्यासाठी जर अफर्मेशन आपण बघितले ना तर तुम्ही हे करू शकता की मी प्रेम आहे, okay, I am love, I accept and receive and give love असं म्हणू शकता है ना. मी प्रेम घेतो आणि देतो पण, ओके. मी सगळ्यांना क्षमा करतो, मी म्हणजे कुठलाही नेगेटिव्हिटी माझ्या मनात नसते, मी सगळ्यांना let go करतो, अशा टाईपचं तुम्ही म्हणू शकता. स्वतःसाठी एक चार पाच लाईन बनवून ठेवा आणि एव्हरीडे हे रिपीट करत जावा, ओके. लोक ना एक्सेप्ट करत नाही की यार मला कोणी प्रेम करू शकतं अशा टाईपचं है ना. सो ते युनिव्हर्स जे प्रेम करते तुमच्यावरती त्याच्यासाठी तरी थँकफुल राहा. थँकफुल राहणं एक खूप चांगली गोष्ट आहे तुमचा HeartChakra ॲक्टिवेशनसाठी. जे काही आहे, आज माझा श्वासोश्वास चालू आहे म्हणून मी thank you आहे.
ओके, अ, ह्यानी खूप लवकर तुम्ही क्षमा करायला शिकता ना, थँकफुल आहात तर. ठीक आहे, ही गोष्ट माझ्याकडनं गेली पण ही गोष्ट माझ्याबरोबर चांगली झाली, तर म्हणून मी thank you आहे, अशा टाईपचं तुम्ही करू शकता. बघा, आता आपलं जे हृदय चक्र आहे ते मधोमध आहे. खालचे जे तीन चक्र आहेत ना ते आपल्याला ह्या भौतिक जगाशी जोडतात, ठीक आहे. आणि वरचे जे तीन चक्र आहेत ते आपल्याला आपल्या, अ, युनिव्हर्सशी जोडतात किंवा देवाशी जोडायचा प्रयत्न करतात, ठीक आहे, अ, कनेक्शन बनवायचा प्रयत्न करतात. तर हा जो चक्र आहे ना हा मेन पार्ट आहे त्या दोन्ही जगाला एकत्र जोडण्यासाठी, असं तुम्ही समजू शकता. पूल आहे, अ, ते युनिव्हर्सचं जगत किंवा देवाचं जे, अ, जागा आहे त्या, त्याच्यामध्ये आणि आपल्या भौतिक जगामध्ये त्या दोन्हीला जोडण्याचा किंवा एक बॅलन्स बनवण्याचा. Because ना आपण खूप जास्त स्पिरिच्युअल पण नाही राहू शकत, खूप जास्त प्रॅक्टिकल पण नाही राहू शकत आहे ना, एकदम थ्री डी मध्ये राहून. आपण समाजात राहतो, एका, अ, पर्टिक्युलर स्टेजमध्ये असतो है ना, पर्टिक्युलर गोष्टींमध्ये राहतो, समाजामध्ये राहतो, तर त्या हिशोबाने आपल्याला राहायला लागतं. तर हे HeartChakra कुठेतरी ना बॅलन्स करायला हेल्प करतं की ठीक आहे, आहे तसं गोष्टी एक्सेप्ट करणं, तर आपण खूप लवकर वरचे चक्र आपण ऍक्टिव्ह करू शकतो. ओके, तर हे करून बघा तुम्ही, खूप जास्त मदतीचं होईल तुमच्यासाठी आणि गोष्टी बेटर होतील. नमस्कार.